मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी सत्या आणि मंजू असतात ते घरी चाललेले असतात आणि घरी जाताना आता ते ते मंदिरात दर्शनाला जातात आणि आता गणपतीचं दर्शन वगैरे घेतात. तर मंजू आणि सत्या बाहेर येतो आणि सत्या म्हणतो, काय हो वाघमारे, तुम्हाला काही टेन्शन आलेलं आहे का? तर आता लगेच मंजू म्हणते की नाही सत्या, काय झालं? अरे ते चौकशीसाठी आले होते ना आज, त्याच्यामुळं. तर आता लगेच ते म्हणतात की चौकशीसाठी म्हणजे काय झालं होतं वाघमारे? तर मंजू म्हणते की अरे सत्या, ते नाही का ते ड्रग्स वगैरे. तर आता सत्या म्हणतो थांबा इकडे वाघमारे, इथं बसा. आणि ते तो बसायला नेतो एका ठिकाणी आणि ते बसल्यावरती आता सत्या म्हणतो आता सांगा सविस्तर काय झालं होतं वाघमारे. तर आता मंजू सगळं काही सांगते आणि सांगितल्यावर आता सत्या म्हणतो की तुम्हाला काय विचारलं त्यांनी प्रश्न? तर त्या सत्या म्हणतो की काय विचारणार प्रश्न, काय प्रश्न विचारणार आहे तरी? अहो तेच विचारलं त्यांनी की आमचीच बदनामी करायला निघालेत ते माणसं, आमची बदनामी करायची त्यांना फक्त, तर दुसरं काही नाही विचारित, आमचीच बदनामी करत होते. तर सत्या म्हणतो की असं काय माणसं करतायत ना काय माहिती. तर आता इकडं जी आमरी आणि आमरीची आई तर ते बसलेल्या असतात. त्या म्हणतात आमरी तो हाताला काही लावून देऊ का? तर ती म्हणते की नको. तर सत्या म्हणतो की वाघमारे चला तुमच्या आईला पण भेटायला जाऊयात आपण. सत्या असं म्हणल्यावर मंजू म्हणते की चल सत्या. मग ते आता आमरी त्यांच्या घरी येतात आणि घरी आल्यावरती आता अमृताची मंजूची आई म्हणते की थांब मंजू बस ना, तुला पाणी आणते मी. तर ती म्हणते की नको अगं आई पाणी वगैरे काही. तर लगेच ती म्हणते की तुम्ही दोघी काही लपवतायत का माझ्यापासून, तुम्ही असे का शांत बसल्यात? तर आता लगेच म्हणतात शांत म्हणजे, तर लगेच तुम्ही बोलत नाही त्यामुळं म्हटलं काही झालं आहे का? तर आता लगेच मंजू म्हणते की काय झालं आहे मला सांग. तर आता अमृता म्हणते की काय नाही. तर आता मंजू म्हणते तुझा हात दाखव. तर हात बघितल्यावर मंजू म्हणते की काय झालं हे, काय केलं अमृ तू? तर लगेच ती म्हणते की आत्तीने केलं ते. आणि आता लगेच आत्तीने केलं म्हणल्यावरती आता लगेच ती मंजू आत्याला बोलवते आणि म्हणते की काय आते, काय केलं आहे तू हे? तर आता लगेच काय केलं म्हणजे काय म्हणते गं तू, अगं अगं बघ ना काय झालं आहे तिच्या हाताला. तर आता लगेच आत्या म्हणते की मी काय करू मग? तर आता लगेच मंजू म्हणते की तूच केलं ना आत्या हे. तर ती म्हणते की मग तिनं काय केलं विचार ना तिला अगोदर, आणि तिने माझ्या हाताला असं केलं ना त्यामुळे मी तिच्या हाताला तसं केलेलं आहे. तर आता मंजू म्हणते की आते तुला काय करायचं ना मी बघून घेतो. तर आता लगेच सत्या म्हणतो की आत्या तुम्ही हे बरोबर नाही केलं बरं का. आणि लगेच त्या आतोबाला ते मारायला धावतो सत्या. आणि आता मंजू म्हणते की सत्या जाऊ दे, आमरे काळजी घे स्वतःची आणि आईची पण. आणि असं म्हणते आणि मंजू सत्या घरी जायला निघतात. आता ते घरी येतात. घरी आल्यावरती आता ते आराम करतात. आता सकाळी सकाळी मंजू किचनमध्ये आवरत असते. ती म्हणते की आता आवरून मला लवकर पोलीस स्टेशनला जायला हवं. आणि आता सत्या पण तिथे येतो आणि म्हणतो की काय वाघमारे आवरलं का तुमचं? तर ती म्हणते की हो आवरते ना. तर आता लगेच म्हणतो की डबा घ्या ना. तर आता लगेच मंजू म्हणते की हो घेते ना डबा पण. आणि ते लगेच आता निघते. तर आता सत्या मंजूला पोलीस स्टेशनला सोडतो आणि सत्या बलमा सत्या ते निघालेले असतात तात्यासाहेबांच्या घरी जायला. तर आता इकडं तात्यासाहेब त्यांच्या मंत्रिमंडळात ते भेटत असतात आणि त्यांना भेटल्यावरती आता लगेच ते भेटल्यावर ते म्हणतात की हे बघा, तुम्हाला काय पाहिजे ते पाहिजे, मला फक्त मंत्रीचं पद द्या असं तात्यासाहेब म्हणतात. तर आता लगेच नंतर मंत्रीचं पद देणं शक्य नाही आहे. तर लगेच तात्यासाहेब आता पैशाचं बॅग आणतात आणि म्हणतात की पंकज दे पैशाच्या बॅगा. आणि आता ते पंकज त्यांना पैशाच्या बॅगा देतात. तर आता लगेच ते म्हणतात की होईल, पण याने काय होत नाही असं वाटतंय. तर ते आता साहेब अजून एक बॅग देतात. ते माणसं म्हणतात ठीक आहे, करतो आम्ही तुमचं काम, आणि ते जायला निघतात. तर आता सत्य तिथे येतो बाहेर आणि त्यांना ते सिक्युरिटी जाऊन देत नाही. तर आता लगेच सत्या म्हणतो की मला तात्यासाहेबांनी अर्जंट बोलवलं आहे, आतमध्ये जाऊ द्या. तर आता सत्या आतमध्ये येतो आणि म्हणतो की आतमध्ये यायला लागतो आणि ती माणसं दुसरीकडून निघून जातात. तर आता सत्या आतमध्ये येतो आणि म्हणतो की काय हो, तुमची मीटिंग चालू होती ना तात्यासाहेब, कुठं गेले ते माणसं? तर तात्यासाहेब म्हणतात की हो रे, मीटिंग चालू होती, झाली आता मीटिंग, गेलेत ते माणसं, काय झालं? तर आता सत्या म्हणतो की काही नाही, मला सांगितलं होतं म्हणून म्हटलं. तर आता लगेच सत्या म्हणतो की सगळं ठीक आहे ना तात्यासाहेब? तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात हो ना, तुम्ही ते स्वीट खा ना. तर आता लगेच बलमा खायला लागतो तर तो सत्या म्हणतो की नको नको बलमा, कशाला खातोय, लगेच शांत बस ना, तुमच्यासोबत बोलायचं होतं ना तात्यासाहेब, त्यामुळं आलो होतो मी. तर आता तात्यासाहेब म्हणतात बोल ना सत्या, काय म्हणतो, असं ते बोलत असतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला येते आणि ती पप्प्याच्या टपरीत येते. ती म्हणते पप्प्या काही आहे का रे खायला टपरीत? तर आता लगेच म्हणतो माझ्या टपरीत नाश्ता करायचा आहे मंजू ताई तुला. तर आता लगेच म्हणतो की कर ना मंजू ताई, काय खायला देऊ? तर ती म्हणते थोडंसं काहीतरी दे, आणि ती खात असते. तेवढ्यात आता ते पप्पा म्हणतो की अगं मंजू ताई तुला एक सांगू का, अगं इथं 4-5 अशी पोरं चालली होती, ते ड्रग्सविषयीच बोलत होते, नेमकं काहीतरी आहे मला असं वाटतंय, तुम्ही लवकर तिथे जा म्हणजे तुम्हाला सगळं काही सापडेल. तर मंजू म्हणते ठीक आहे पप्प्या, आणि मंजू आतमध्ये येते. तर आता मंजू म्हणते की मोरे सर आपल्याला अर्जंट जावं लागेल, आता एक परत पत्ता सापडला आहे. तर आता असं मोरे सर म्हणतात मंजू मी येऊ नाही शकत कारण की मला सस्पेंड केलं आहे. तर आता मंजू म्हणते की मोरे सर तुम्हाला सस्पेंड का केलं, अहो का सस्पेंड केलं आहे तुम्हाला असं म्हणते. तर आता लगेच मोरे सर म्हणतात की अगं मला सस्पेंड केलं, काय करणार आपण, पण तुम्ही काळजी घ्या, व्यवस्थित राहा सगळेजणं असं म्हणतात. तर आता मंजूला आणि भारती मावशीला खूप टेन्शन येतं आणि तिथून ते मोरे सर निघून जातात. तर बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.